Friends, welcome back to my YouTube channel. My channel subscribe, like, comment, share please. आणि आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे गुढीपाडव्यानिमित्त झकास असे व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज आपण गुढीपाडव्यानिमित्त गुढी उभी करणार आहोत. ती गुढी आज आपण पूर्ण सजवणार वगैरे आहोत, म्हणजे जास्त पण नाही सजवणार आहोत. गेल्या वर्षीची गुढी सजवलेली होती ती तुम्ही यूट्यूब चॅनलवर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बघू शकता. तर आता आपण आपली गुढी सजवणार आहोत. अर्धी सजवलेली आहे, नंतर उभी करायची आहे. तरी बघा, ही आहे गुढी. हिला पूर्ण कागदी फुलांनी आंब्याचे ढाळ लावून सजवलेली आहे थोडी. आता आजोबा साडीनी तांब्या घेऊन ते लावायला आणतायत, तर चला मदत करूया. वरती घेतला ते इथं टोक आहे.
जरा सांगितलं. नंतर इकडे पकड.
गुढी उभी केलेली आहे. वरची लूज झाली का?
Father and mother coming.
पण एवढी गाडी कशी मारलास?
गुढी उभी झालेली आहे. तर आता आपण फुगे लावायचे आहेत. फुगे आणलेले आहेत मम्मी पप्पांनी. ते आता आपण फुगे लावूया. हे बघा, हे फुगे आहेत तिथे. तर एक एक करून आपण फुगूया. चला, एवढे फुगे फुगवलेले आहे. आता आपण खालच्या घरातली गुढी उभी करायला आलेला आहे. तर आता खालच्या घरातली गुढी उभी करूया. हे बघा, ही आहे खालच्या घरातली गुढी, इथे उभी करायची आहे. तर आता उभी करूया मस्तपैकी. चला, वरून तुम्हाला ओळी गाव दाखवतो वरती टेरेसवर जाऊन. हे बघू शकता ओळी गाव, तर अर्धच दिसतंय. इकडे ही पुढे झाडं दिसतात, तिथे मध्ये मंदिर आहे, सुकाई देवी मंदिर. चला आता खाली जाऊया आजोबांना मदत करायला. मित्रांनो, ही पण गुढी आपण उभी केलेली आहे, तर बघू शकता तुम्ही. हे बघा. तर मित्रांनो, आता आपली गुढी पूर्ण तयार झालेली आहे फुगे वगैरे लावून. तर आता तुम्ही बघा कशी गुढी आहे ती. टान टाडान. तर आता आपण पूर्ण तुम्हाला रिव्ह्यू दाखवूया. चला.
जाग झालंय सारं गाव, तांबड फुटाया लागलं. जाग झालंय सारं गाव, तांबड फुटाया लागलं. तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. जाग झालंय सारं गाव, तांबड फुटाया लागलं. जाग झालंय सारं गाव, तांबड फुटाया लागलं. तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं.